तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. माझं नाव आहे Prathamesh Admane, तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. तर मंडळी विषय असा झालेला आहे, तुम्ही तुम्हाला माहीत असेल की आपलं यूट्यूब चॅनल आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर जवळपास पंधरा हजार सबस्क्रायबर जे आहेत त्या सध्याच्या कंडिशनमध्ये कंप्लीट झालेले आहेत आणि आपण जे आहे ते कार्सच्या रिलेटेड व्हिडिओज आपण पोस्ट करत असतो. आणि आता तुम्ही पाहिलं असेल या एवढ्यामध्ये या एक दोन महिन्यामध्ये आपण रेग्युलर कारचे व्हिडिओ बनवत आहे. त्यामुळे मला जे आहे ना आउटडोअर जाऊन शूट करावं लागते, त्यामुळे मला एक वायरलेस माईकची गरज होती. त्यामुळे मी एकदम म्हणजे सर्च केलं ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, यूट्यूब सगळ्या याच्यावर. त्यानंतर मला एक माईक भेटला, तो म्हणजे हॉलीलँडचा M Lark M one mic, ज्याची किंमत या प्राईम डे सेलमध्ये जवळपास आठ हजार रुपये झाली होती. म्हणजे डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये गाडी हा जो आहे आपलं माईक लॉन्च झाला होता. म्हणून मी म्हटलं ठीक आहे बा, रिलायबल प्रोडक्ट आहे, कारण लार्क एम टू पण आलेला आहे. मी म्हटलं ठीक आहे, आपला बजेट नाही आहे एवढा, तेरा चौदा हजार रुपये, म्हणून आपण हे आठ हजार रुपयाला प्रोडक्ट चूज करावं. पण मंडळी विषय असा झाला की अशा प्रकारे जे आहे आपल्या मला जे ॲमेझॉनचं पार्सल भेटते, मी जवळपास शनिवारी हा माईक ऑर्डर केला होता. शनिवारी तारीख होती जवळपास सत्तावीस तारीख, आणि मला काय सोमवारी माईक भेटला, म्हणजे आजची एकोणतीस तारीख आहे, आज माईक रिसीव्ह झाला. पण मंडळी यामध्ये विषय असा होता की या बॉक्सची पॅ पॅकेजिंग आहे ना ते एकदम फक्त हे जे आहे ना हा मेन बॉक्स असा होता, त्यानंतर हा जो वरचा जो टेप आहे तो अशा प्रकारे लावलेला होता, म्हणजे हा टेप पूर्ण लावलेला होता, जे की तुम्ही व्हिडिओ पाहत असाल, मी याचा व्हिडिओ पण बनवलेला आहे. आणि नेमकं हे प्रोडक्ट कसं मी ओळखलं की हे दुसऱ्यानं वापरलेलं प्रोडक्ट आहे ते तुम्ही आता समोरच्या व्हिडिओमध्ये पहा. तर मंडळी हे ॲमेझॉनवरून पार्सल ऑर्डर केलेलं आहे, हॉलीलँडचा माईक आहे याच्यामध्ये. अशा प्रकारे ॲमेझॉनची जिथं आपल्याला जे म्हणजे पॅकेजिंग भेटते, नॉर्मल पॅकेजिंग आहे, काही अशी एकदम खतरनाकवाली तर नाही आहे. आणि म्हणजे मला जर जेवढं हिशोबानं वाटते तर अशा प्रकारे समजा ओव्हरऑल. तर इथून जे आहे हे मला वाटतं असं काढावं लागेल, तुम्ही पाहू शकता. म्हणजे असं टेप लावलेला आहे हा, टेप ओपन केला डायरेक्ट असं आहे. तुम्ही बिल पाहू शकता, Prathamesh Admane. ठीक आहे, म्हणजे पडला जवळपास सात हजार नऊशे नव्वद रुपयाचा, आठ हजार रुपयाचा असा आहे अंदर. बस एवढंच आहे अंदर. लार्क एम वन, जे की तुम्ही मंडळी पाहू शकता. आणि एवढा अनबॉक्स, आणि हा जो बॉक्स आहे हा अशा प्रकारे इथं नॉर्मल टेपनं चिपकवलेला आहे, जसं की याची पहिले व्हायला अनबॉक्सिंग पाहू शकता मंडळी.
हे बघा अशा प्रकारे आहे. हे नॉर्मल साध्या टेपनं चिपकवलेलं आहे, म्हणजे पूर्ण असं फाटेल दिसू राहिले.
या लोकांनी खोलून पाहिलं का?
काय माहीत, कारण हे पाय आता हे जे असते का नाही, हे ओरिजिनल सील असते हे वालं, हे याले म्हणजे असं दोन असतात हे साध्या टेपनं चिपकलेलं दिसू राहिलं.
हो ना. मग खोलून जर पाहिलं तर मग आपला तोच आला पाहिजे ना माईक.
आणि पाय पण त्याला अंदर जाऊन आता काय आता, कारण पाय हे सगळं इथं म्हणजे हे व्हायला आहे हे की नाही?
हो ना. कोण होता ते त्याला म्हणायचं असतं खोलून पाय तुम्ही चालली ये घरी.
कारण हे साध्या टेपनं चिपकलं नाही काय पाय ना, अंदर असलं तर काही हे नाही,
त्याला खूप बोलव ना मग फोन लावून नाही तर.
तेच नसते याच्यात नाही आपल्याला करतात नंतर ते आपलं प्रोडक्ट जर असलं अंदर चांगलं तर मग काही हरकत आहे नाही का.
हं, हं.
म्हणजे साधं साधी टेप आहे ते पाय, नाही तर अशी यायला चांगले टेप असतात.
हो ना. हो ना.
जसं का असं फाटेल आहे पाय, आपण पहिले थोडी फाडलं होतं.
हं. हो ना. म्हणजे कसं आपलं जे पाहिजे तेच आलं पाहिजे ना, असं म्हणणं आहे मग.
असा डब्बा आहे आणि असं पूर्ण बंद नाही पाय,
हं.
म्हणजे बुधवारी येणार होता म्हणा.
मग कसं काय एवढं लवकर आलं हे?
पण हे पाय म्हणजे कसं आहे, हा माईक इथं नव्हता ठेवलेला, हे जे वायर असतात का नाही ह्या या साईडनं असतात अशा अंदर, आणि हे जे असते हे साईडनं ठेवलेलं असते.
हं, हं. हो. हं,
तर आता काय माहीत काय आहे हे पाय, हे म्हणजे पूर्ण खोललेलं आहे, नाही तर नवीन माईक असते का नाही तर याचं जे आहे ते काळेल असते आता अंदर.
हं.
हे बघ अशा प्रकारे आहे. तिन्ही बिन चालू तर झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आता रिसिव्हरचं जे आहे हे मेन काढलेलं नाही आहे कोणी समजा, आणि याचं जे आहे आता याच्या खालचं आणि याच्या वर बिन टेप असतात ब्ल्यू कलरच्या, ते टेप बिन नाही आहे पहा. ते टेप समजा काढलेले आहे, म्हणजे याची पहिलं अनबॉक्सिंग झालेली आहे, आहे की नाही. तर मी ओपन केलं, हे पाहा खालच्या साईडनं बिन, म्हणजे हे प्रोडक्ट जे आहे हे वापरलेलं आहे, म्हणजे पहिलं नाही आहे, नाही का.
मग आपण एवढं महागाचं घेतलं त्याले पहिलंच महागाचं ना.
हो ना, पण आता हे हेमंतातले असतील ना कोणी सेलर, आता हे कधीच आहे आणि कधीच नाही, तेच याच्यावर अशी हे बी नाही, म्हणजे वापरायला दिसू राहिलं हे प्रोडक्टमध्ये.
हो ना.
कारण कारण जे असते का ते निळ्या कलरचं असतं त्याच्यावर प्रॉपर हे बरोबर टावे ठेवलेलं.
हं,
आता हे चालू आहे नाही ते बी पाहा लागेल ना. तर सात दिवसाची आहे म्हणा रिप्लेसमेंट. हे वायर बी असे असेच हे केलेलं आहे त्यानं,
हं. हो ना, ते मस्त गुंडाळून येतात.
तेच ना एकदम पन्नी देते सगळं.
हो ना.
तीन जरी हे आहेत, कारण ते याच्या अंदर ठेवलेलं राहते बरोबर, हे पहिले वापरलेलंच आहे शंभर टक्के.
मग हे घ्यायचंच नाही. हे पाहिजे नाही म्हणा आम्हाला, हे जुनं आहे म्हणा, वापरेल आहे म्हणा, हे पाहिजे नाही, कारण याची पॅकिंग.
मग हे पाय, हे पहिलेच काढलेलं आहे, हे पाहिजे नाही नाही का नाही?
हो रे हो रे. हे मीच काहीच काढेल नाही म्हणा, हे वापरेल आहे, मला पाहिजे नाही.
बंद झालं पाय का हे बंद, थांब एक मिनिट, पाहू शकता हे Prathamesh Admane माझंच आहे, कर बंद. तर मंडळी आता तुम्ही हा जो व्हिडिओ आहे मी काढलेला तो तुम्ही पाहिलाच असेल की मी कशा प्रकारे हे प्रोडक्ट ऑलरेडी ओपन झालेलं आहे, तर ते मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. म्हणून जर तुम्ही कोणती पण वस्तू ऑर्डर करत असाल तर त्या वस्तूचा व्हिडिओ जो आहे तो नक्की बनवा, कारण अशा प्रकारे स्कॅम जे आहेत ते चालतात. आता जरी ॲमेझॉननं जे आहे ते ओरिजिनल प्रोडक्ट पाठवलं असेल, पण होते काय माहिती आहे का, हे मधातले जे लोक असतात ना ते अशा प्रकारचे स्कॅम करतात. म्हणजे कोण घेतला असेल त्याचा जो नवीन माईक आहे, नवीन माईक त्यांना घेतला, जुना माईक याच्यात टाकून दिला, पण त्याला काय माहीत की हे घेणारे पण हुशार आहेत म्हणून. त्यामुळे मंडळी तुम्ही व्हिडिओ प्रत्येक गोष्टीचा काढून ठेवा. आणि मंडळी हा माईक, आता राहिली गोष्ट की माईक कशा प्रकारे आहे, तर आता मी बॉक्स जो आहे तो ओपन करतो. तर म्हणजे माईक जो आहे का ना मला आठ हजार रुपयात चांगला वाटला, काही प्रॉब्लेम नाही आहे तसं या माईकमध्ये. पण यार मला काय वाटते, आता तुम्ही आठ हजार रुपये देऊन राहिले तर तुम्ही नवीन प्रोडक्टसाठीच देऊन राहिले ना, मग तुम्ही म्हणजे असं तुम्ही स्वीकारलंच नाही पाहिजे. आता मी काय केलेलं आहे, मी आता रिटर्नमध्ये टाकलेलं आहे, माझा जो इश्यू आहे तो मी त्यांना पूर्ण प्र-, प्रकारे सांगितलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता म्हणजे आता कोणाला ओळखू नाही येणार, अशा प्रकारे हा माईक होता समजा, ठीक आहे. आता मी जसं ओपन केलं तुम्ही व्हिडिओ पाहिलाच असेल, तर अशा प्रकारे जे आहे ते म्हणजे पॅकेजिंग केलेली होती. आणि हे जे हे जे आहेत ना साधेवाले टेप जे नॉर्मल असतात ते ट्रान्सपरंट टेप त्यांना चिपकवलेलं आहे, म्हणजे हे तर कोणाला पण ओळखू येते, ठीक आहे ना. हे जे हे मेन सील असते आणि हे पूर्ण ओपन असते असं, म्हणजे पूर्ण असं पॅक लागलेलं असते, ज्याने किंवा समजायला नाही पाहिजे, म्हणजे ओरिजिनल प्रोडक्ट ते आपल्याला समजते, पण याचं तसं बी नाही केलेलं. मग मी असा जसा ओपन केला, जसा मी माईक ओपन केला त्यानंतर मला जे आहे म्हणजे माझं जे ओरिजिनल बिल आहे ते इथं भेटून जाते. ओरिजिनल बिल त्याची किंमत पाहू शकता तुम्ही सात हजार नऊशे नव्वद रुपये जे आहे ती याची किंमत आहे माईकची. आणि अशा प्रकारे आपल्याला भेटून जाते. आणि माहीत आहे जसं मी माईक ओपन केला तर एवढी जी आहे का नाही एवढी ही जागा ओपन होती अशी, जे की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं असेल मंडळी. आणि आता म्हणजे मी तुम्हाला टेस्टिंग करून सांगतो की हा नॉर्मल आहे. आणि आता हे जे आहे का नाही मी, मी स्वतः ठेवलेलं आहे अशा प्रकारे, कारण मला माहीत आहे कशा प्रकारे माईक येते. त्यानंतर त्यानंतर माईक असला का नाही की माईकवर ओरिजिनल जे रॅप राहते प्लास्टिकची ते केलेली राहते, म्हणून तुम्ही पण या गोष्टीचं नक्की जे आहे ते लक्षात ठेवजा. त्यानंतर मंडळी आता जसं माईक ओपन होते ना, जसं आपण हे ओपन करतो तुम्ही पाहू शकता या, या रिसिव्हर जे आहे त्या रिसिव्हरवर जे इथं आपल्याला हे ब्ल्यू कलरची स्ट्रीप लावलेली आहे. आणि बाकीच्या ह्या ज्या स्ट्रिप्स आहेत ना तर जे भाऊ आमचे पहिले होते ज्यांना हे माईक ओपन केलं होतं त्यांनी ते चिपकवलेलं, जे की तुम्ही पाहू शकता आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पण ती गोष्ट पाहिलेली असेल. म्हणून मंडळी, तुम्ही कोणत्या पण गोष्टी घेत असाल ऑनलाईन तर तुम्ही प्रत्येक गोष्टीचा व्हिडिओ बनवा, कारण तुमच्याकडे पण काही ना काही प्रूफ पाहिजे. आणि एकदम हे जे केबल वगैरे हे एकदम एकदम असे विस्कटलेले होते इथं, म्हणजे मला तेव्हा समजलं की हा जो माईक आहे हा डेफिनेटली जो आहे तो म्हणजे माईकचा आहे ना की नाही आहे ओरिजिनल. मग काय ओरिजिनल आहे, म्हणजे माईकची क्वालिटी मी टेस्ट केली, माईक ओरिजिनल आहे एकदम, माईकमध्ये काहीच कमतरता नाही आहे. पण यार आता कोण वापरेल वस्तू कशी घ्यावं आपण, आपण तर आपण तर नवीन गोष्टीचे पैसे देऊन राहिलो ना, तर आपण नवीनच घ्यायला पाहिजे. हे म्हणजे हे जे मधातले लोक आहेत यांना समजेन की बा हे असं करणं चुकीचं आहे, आणि जेव्हा आपण हे कंप्लेंट करू त्यानंतरच त्या लोकांवर पण बाकीचे लोक ॲक्शन घेतील. नाहीतर हे नवीन कोणाच्या, आता माझे माहीत आहे का जवळपास आता मी माझं यूट्यूब चॅनल आहे, जवळपास दोन ते तीन महिने झाले मी माईकचा शोध करत होतो आणि हे जे साडेनऊ हजार रुपये आहेत ना हे जवळपास माझ्या दोन ते तीन महिन्याचे याच्यात म्हणजे दो दोन दोन अडीच अडीच हजार रुपये असे वाचून मी हा माईक घेतला होता. आणि असं जर झालं तर म्हणजे माणसाला किती दुःख होते. त्यानंतर आता पहा पुढच्या महिन्यातनी जे आहेत ते गाड्या लॉन्च होणार आहेत, म्हणून मला अर्जंट माईक पाहिजे होता, त्यामुळे मी लवकर ऑर्डर केला. पण यार हे असं झालं, आता काय करावं सांगा.